मस्त वरतून पाऊस, जंगल, फिरायला काय मजा येते. हे बघा, आता आला जोरात पाऊस, खूप जोरात आला. हे बघा. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. मी आलेलो आहे मस्त ग्रीन ठिकाणी. पाठीमागं बघू शकता किती मस्त ग्रीन ग्रीन आहे. आणि सकाळी थोडा पाऊस पडला होता, पण एवढा नाही. जुलै महिना जरी चालू झाला असला तरी असं वाटत नाही की जुलै महिना चालू झाला आहे. एकदम रिमझिम पाऊस पडतो, जरा जरी जोरात पडला तरी लगेच थांबतो. त्यामुळं जे मुंबईला जे लोकं राहतात ना, त्यांना मला एवढंच सांगायचं की बाबा तुम्हाला ह्यावेळेस पाण्याची कमतरता होणार आहे, कारण की हे Thane आहे आणि ठाण्यामध्ये जर पाऊस नाही पडला तर मुंबईला पाणीपुरवठा कमी होणारच, कारण की सगळे तलाव इथंच आहे, तेवढे अजूनसुद्धा खाली आहेत आणि त्यांना ते पण वाट बघतात ते पाऊस कधी पडेल. पण आता सध्या काय गरज दिसत नाही. बघा मला घाम पण किती आलेला आहे. जरासा पाऊस थांबला तर लगेच गरम व्हायला लागतं, तर पाऊस पडल्याचा काही म्हणजे उपयोगच नाही. तर इथं मी आलेलो आहे आणि इथं धबधबा आहे, पण तिथपर्यंत पोहोचू शकतो की नाही मला माहीत नाही, कारण की पावसाळ्यामध्ये त्या डोंगरावर मी कधीच गेलेलो नाही. पण इथला मी परिसर दाखवतो, इथं तळं पण आहे, ते तुम्हाला थोडंफार दाखवतो. इथं शेती वगैरे मस्त गावासारखा एरिया आहे. आणि तिकडं बघितलं का, हे बघा तिकडं फार्म हाऊस आहे, तर ट्रॅक्टर चालला आहे बघा, तो शेतामध्ये चालला आहे आणि आपल्याला इकडं जायचं आहे आता. हे सागाचं झाड आहे, पण याला कीड खात्या का? ही सागाची झाडं सेम आमच्याकडं अशीच आहेत. इथे बघा काही मुलं फुटबॉल खेळायला आलेले आहेत. नेहमी क्रिकेट खेळत असतात, पण आज फुटबॉल खेळतात आहे. आपल्या इथं कसे लोकांचा समज आहे, पावसाळा आला की फुटबॉल खेळायचा, असं काय नाही, कुठल्याही सीझनमध्ये फुटबॉल खेळू शकतो. पण उन्हाळ्यामध्ये जरा कठीण आहे, कारण तो गेमच तसा आहे की त्याच्यामध्ये खूप <laughs> ताकद वगैरे लागते, पळायला लागतं. त्यामुळे उन्हाळ्यात कोणी जास्त खेळत नाही, पावसाळ्यात खेळतात लोकं. चिखलामध्ये खेळायला मजा येते. आता इकडं लोकं आलेली आहेत, वरती जातात असं म्हटलं आहे एक मुलगा, आता जाऊन बघू. तसा रस्ता तर ओके वाटतो, काय प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे चिखल वगैरे नाही. थोडासा तिकडे होता, पण इकडे चिखल वगैरे नाही. तिकडे बघा, हे थोडा शेतासारखं आहे ना, तिथे चिखल आहे. हे बघा या साईडला भात वगैरे लावलेलं नाही इथे, तिथे पुढे भात लावलेलं आहे, तिथे ते भाताची शेती करतात आहेत. ते बघा, बघितलं लांब, ते भाताची शेती लावतात, ते भात. नॉर्थ कोकणच आहे ना हे, त्यामुळं इथं पाणी भरपूर आहे. आवाज येतोय पाण्याचा. हे बघा, हे त्या धबधब्याचंच पाणी खाली येतं. किती मोठा असेल धबधबा माहीत नाही. आणि ते खेकडाची बिळं वगैरे दिसतात आहेत थोडीफार.
बघू आता पुढे जाऊन खेकडा भेटला तर तेही पकडू. मागच्या वेळेस भेटला नव्हता. हा बघा, हा सगळ्यात डिफिकल्ट पार्ट आहे आणि इथे दगडं लागतात आणि दगडामधून जर पाय घसरला बिसरला जोरात लागणार. ही जी पानं आहेत ना, ही खाज खुजलीसारखी आहे. काही पाऊस आला, let's go. झिमझिम पाऊस येणार तो, एवढा काय नाही, पण तेवढा पण त्रास देतो. रेनकोट काढा घाला. किती घनदाट आहे. हु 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 हु, आला रे आला. हा किती मस्त घनदाट आहे. है ना, पूर्ण झाडी. आणि पाषाणं बघा किती जुनी आहेत. पाऊस काय येणार इतका येणार नाही, पण तो त्रास देणार. पाऊस जरी कमी असला ना तरी काय फरक पडत नाही, कारण की झाडावरून जे थेंब पडतात ना त्यापेक्षा झाड असतात, त्यामुळे पावसात चाललं तर बरं पडतं. आणि झाडाच्या खाली उभं राहिलं तर अजून मग जास्त भिजण्याची शक्यता असते. आता एकदम रिमझिम पाऊस आहे, एवढा काय नाही, पण ते झाडावर जे थेंब पडतात ना त्यांनी माणूस जास्त भिजतो. पहिल्यांदा मी पावसाळ्यामध्ये इथे येतोय. ह्याच्या आधी पावसाळ्यामध्ये कधी आलो नव्हतो, कारण की मला वाटायचं की बाबा इथे येऊ शकत नाही पावसाळ्यामध्ये, एवढं खतरनाक आहे, घनदाट आहे. पहिल्यांदा आलो आहे, पहिल्यांदा अनुभव करतोय. थंडीमध्ये येतो मी, कारण चढ पण भरपूर आहे ना, त्यामुळं. उन्हाळ्यात खूप दम लागतो इथे. उन्हाळ्यात पण येऊ शकतो, येतात लोक भरपूर, पण तरी पण त्या पायऱ्या इथं व्यवस्थित नाही, बनवायला पाहिजेत. हा बा, इथून थोड्या चांगल्या पायऱ्या आहेत, हे बघा, इथून थोडं सोपं जाईल. ठीक आहे, म्हणजे चढू शकतो आरामशीर. लेन्सवर पाणी पडलेलं असेल तर सॉरी, आणि आवाज पण थोडा हे होईल. वा, पाऊस किती चालू आहे आणि जंगलात आहे मी. <laughs> आता इथंच थांबावं लागेल, नाही तर भरपूर पाऊस लागेल. पण बरं झालं पाऊस पडला, कारण की पाऊस पडला नसता तो धबधबा दाखवू शकलो नसतो. तर आता पाऊस पडला तर तो धबधबा दिसेल, थोडाफार तरी दिसेल, अपेक्षा करूया. आता तिकडे जाऊया, थोडासा पाऊस थांबलाय तर पुढे जायला हरकत नाही. नंतर मग रेनकोट घालतो, नाही तर पूर्ण भिजून जाणार मी. प्रॉब्लेम काय माहिती आहे का मित्रांनो, हे बिबट्या क्षेत्र आहे. इथे एक बिबट्या सापडलेला आहे, त्या साईडला सापडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथे रॉक पायथन पण भरपूर आहेत.
सहसा म्हणजे ते नजरेस पडत नाही, तर इथं येताना थोडं जपून यावं लागतं. मागच्या वेळेस भेटला होता बिबट्या, तेव्हा त्यांनी बकरी खाल्ली होती, त्यामुळं कळलं इथं बिबट्या आहे. लॉकडाऊनमध्ये ते प्राणी इकडं तिकडं पसरलेले आहेत आणि इथून कर्जतपर्यंत, कर्जत ते मुरबाड, मुरबाडच्या पुढे मग तो वाडा वगैरे वसई तिथपर्यंत हे जंगल आहे. त्यामुळं पण लोक इथे येतात, असं नाही नाही येत नाही, पण लॉकडाऊनमध्ये ते प्राणी खूप म्हणजे मानव वस्तीपर्यंत आलेले, इथं कोणच नाही. आणि हा एक रस्ता वरती येतो का, पण तो जरा सोपा आहे, हा कठीण आहे ॲक्च्युली. पण मी इकडून आलो, तिकडं धोंडे जास्त आहेत म्हणून. हे बघा मित्रांनो, नेहमी मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, हे मुंग्यांचं वारूळ आहे, हे आता भिजलेलं आहे. आणि झाडाच्या बुंध्यामध्ये बघितलं का, हे इथं तुम्हाला साप भेटेल नक्की, जर असला तर का. आता सध्या त्यात काही नाही आहे, पण अशा ठिकाणीच साप असतो, लक्षात ठेवा. हे वारूळ आहे ना, हे अशा ठिकाणीच. तर असं ओळखायचं. मी अनुभवी माणूस आहे. खेकड्याच्या बिळात कधी साप नसतो. मी शाळेमध्ये होतो ना, खेकडे पकडायला जायचो ना, तर लोकं म्हणायचे बाबा एकदम फसकन साप आला तर खेकड्याच्या बिळात कधी साप जाणार नाही, शक्यच नाही. नाही तर खेकडा त्याला चावेल ना नांग्याने. हे साप कधी मी बघितला नाही आजपर्यंत, मी खेकड्याच्या बिळात बघितला नाही. खेकड्याला खात पण नाही वाटतं, कशाला खाईल एखादी अशी वस्तू, कशाला खाईल जी पोटामध्ये तुम्हाला कुतरून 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 बाहेर दुसरीकडे बीळ फाडेल. <laughs> तर मला नाही वाटत साप खेकड्याला खातो, मी कधी बघितलं नाही. तुम्ही बघितलं असेल तर सांगा. आपण आलेलो आहे मंदिराच्या इथं, वाघजाई मंदिर. हे बघा, हे बघा वाघजाई मंदिर. तो कुत्रा तिथं हातच बसलाय. <laughs> आता इथं थोडा आराम करूया आणि मग इकडून जायचं आहे आपल्याला या साईडनी. पण इथं समोर तो धबधबा आहे, आवाज थोडाफार येतोय, बघू आपण. पण हे धबधब्यासाठी ओळखलं नाही जात ठिकाण. आणि तिथं समोर मला सध्या पाणी वगैरे काय दिसत नाही तिथून, पण पाऊसच कमी तर पाणी येईल कुठून. ए बाळा, ए बाळा, देवाच्या इथं काय करतो, खाली ये. ते इथंच बसलेले असतात, काय करणार, ते प्राणी आहेत, इथं कोण नसतं, त्यामुळे ते आत शिरतात.
हे बघा. आणि त्या दर शुक्रवारी का शनिवारी काहीतरी आरती वगैरे असते, मला नक्की माहीत नाही. तिथं श्री मारुती स्तोत्र लिहिलेलं आहे, इथे लिहिलं होतं कुठेतरी. हे बाबा आहेत ते, जिथे इथे पुजारी वगैरे त्यांचा फोटो आहे. इथं कुठेतरी लिहिलं होतं पण आता दिसत नाही, सॉरी. नाही तर काहीतरी काम करायला घेतलं वाटतं त्यांनी, वाळू बिळू ठेवलेली आहे तिथं. आणि मी अंदाजा लावला होता की इथे तो धबधबा असेल समोर. सध्या तर काही दिसत नाही तिथून, तरी पण आपण जाऊन बघू. सध्या मला काही पाणी वगैरे पडताना दिसत नाही. किती घनदाट आहे बघा. आणि आता ती दिसते का वायर, ती आता गेलेली आहे का? आता टाटा पॉवरने टाकली ती. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल माझा, बिबट्या गेलो शोधायला, बिबट्या भेटला पिटबुल, त्या व्हिडिओचं नाव आहे. त्यावेळेस ती वायर टाकत होते आणि आता पूर्ण झालेली आहे ते टावर बघा, एकदम मस्त. इथं खाली दरी आहे हे पूर्ण, आणि ते पाणी इथे येतं खाली, आणि तिथून मग ते खाली या मार्गे जातं. तिथून आपण चालत आलो तिथून. हे भाईसाहेब इथंच गेटवर बसले मस्तपैकी. ह्या गावातलाच आहे कोणाचं तरी, पण यामुळे पण बिबट्या येतात का, ह्यांना बिबट्या खाण्यासाठी पण येतात, ह्यांना पकडण्यासाठी सुद्धा येतात, ह्यांना पण मारतात ते. हा प्रॉब्लेम आहे बिचारा, पण त्यांना काय माहिती आता, हा इथलाच आहे त्यामुळं इथे येत असेल. वरचा चंदेरी तर आता दिसत, चंदेरी दिसतंय पण मसमल नाही दिसत आहे, पूर्ण ढगामध्ये गेलेले ते तिथे. आणि आता आपल्याला इथून पुढे जायचं आहे वरती, थोड्या वेळाने निघतो. आणि पाऊस पण नाही ना, तर आताच गेलेलं चांगलं राहील. रेनकोट बाहेर काढला, आता बघू पाऊस पडला तर. सध्या तरी ऊन कोवळं पडलं आहे, पाऊस पडणार नाही परत. थोडासा पडला आणि गेला, असंच चाललं आहे जूनपासून, जुलै आलं तरी आता काय बोलायचं. बघा केवढं ऊन पडलं आहे. जुलै महिन्यात असं ऊन मला आवडत नाही. पाऊस कसा धोधो पाहिजे एकदम. खाली दोन माणसं भेटलेली, ते म्हटले वरती कोणच नाही, डझंट मॅटर, आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. मागच्या वेळेस जेव्हा इथं आलो होतो त्यावेळेस एक दादा भेटले होते, त्यांनी इथं झाड लावलं होतं. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल ना, तुम्हाला दिसेल. ते आता झाड मोठं झालं असेल थोडंफार. ते नेहमी इथे येतात, हिवाळ्यामध्ये येतात, कारण की त्यावेळेस पाणी द्यायला कोण नसतं ना, पावसात काय त्यांना पाणी द्यायची गरज नाही. तर आता ते झाडं थोडीफार मोठी झाली असणार. हे बघा इथंच आहे ती झाडं, हे बघा समोरच आहे हे मोठं झाड, हे त्यांनी लावलेलं आहे. ह्या इथं ते झाड आहे, हे लाल पानं दिसतात ना, हे दगडं वगैरे लावलेत ना, हे त्यांनी लावलेली झाड आहेत. आता थोडी मोठी झाली, ते खूप मोठं झालं आहे. पुढे पण लावलेले आहेत त्यांनी, इकडे पुढे, इकडे पुढे खूप घनदाट आहे. आणि ते मागच्या वेळेस म्हणत होते ह्या साईडलाच बिबट्या तुला दिसतात तर दिसेल पुढे, म्हणजे ह्याच्या. पण इथे काम चालू होतं ना, त्यामुळं एवढ्या आवाजामुळं तर मला नाही वाटत इथं येईल. असला तरी आवाज असला की ते लांब पळतात, मला माहिती आहे. हे बघा थोडाफार चिखल आहे, एवढा नाही आहे, एवढा पाय रुतेल एवढा नाही आहे, पण हाय चिखल. एवढ्या वेळाने चिखल भेटला. अशी थोडीशी रेतीसारखी जमीन आहे, त्यामुळे एवढं काही कठीण नाही गेलं, पाय वगैरे रुतला नाही कुठे. आणि पाय वाट आहे ना, लोक इथे फिरायला येतात संध्याकाळी, वॉकिंगसाठी, हायकिंगसाठी. हे पावसाळ्यात पहिल्यांदा करतो आहे. शेवटी मला रेनकोट घालावाच लागला, कारण की थोडा थोडा पाऊस येतो मधून मधून, एवढा नाही, म्हटलं घालूनच जाऊया. थोडंसं गरम होतं ना पाऊस नसला तर या रेनकोटमध्ये, पण सोयीस्कर पडतं, हात मोकळे राहतात. इथं पण झाडं लावलेली आहेत त्यांनी, हे बघितलं, हे बघा, हे सगळे त्यांनीच झाडं लावलेली आहे. इथं बघा ते दगड लावलेले आहे, ते बघा बकेट, त्यामध्ये पण त्यांनी झाड लावले आहे. भरपूर झाडं लावलेली आहेत त्यांनी. हे बघा, हे बघितलं, तर खूप चांगलं काम करतात ते. बरीचशी झाडं त्यांनी लावलेली आहेत. ते ऑरेंज फूल आहे तिथे काहीतरी. हे बघा, हे झाड, हे झाड, हे सगळे त्यांनी लावलेले आहे. आणि थोडंच पुढे तो धबधबा असायला पाहिजे होता, पण माझ्या मते तिथून आता पाणी पडत नसेल. पुढे जाऊन बघू. मला थोडीशी शंका होती, पण माझी इच्छा खूप होती ना तो धबधबा बघायचा, कारण ते धबधब्यासारखं आहे, पण तिथं खूप धोधो पाऊस असला ना तरच पाणी पडत असेल. आता पुढे जाऊन बघूया आपण. हे मटके माहिती का काय ठेवलेले आहेत? हे ठिबक सिंचन आहे, त्याला खाली होल असेल आणि त्यामध्ये पाणी टाकून ठेवतात, म्हणजे हळूहळू हळू ते पाणी रूट्सपर्यंत जाईल. तर ती मस्त आयडिया केली त्या दादांनी. दादा, तुम्ही माझा चॅनल बघत असाल तर खूप खूप धन्यवाद, खूप चांगलं काम करत आहात तुम्ही. मी परत आलो इथे. मस्त आयडिया, मी पण पहिले बघितली नव्हती. जर तुम्ही इथे येत नसाल तर बरोबर मटकं वगैरे ठेवायचं 2-3 आणि त्याला होल पाडायचे, म्हणजे ते ठिबक सिंचन आपोआप होत राहतं, त्या बरोबर झाडांना पाणी वगैरे मिळतं. माझ्या पायाला एकदम चिलटं वगैरे चावतात ते. आणि इकडून पुढे जायचं आता आपल्याला. पहिले मी इथे यायचो नाही माहिती का, मला वाटायचं इथे पहिले काय आहे.
पण आहे इथे चांगले मस्त ठिकाण आहे, थोडंसं जंगलाच टाईप आहे. आणि इकडे ते कातळ आहे, मागच्या वेळेस आपण गेलो होतो, इकडे गेलो होतो, ते कातळ आहे थोड्या अंतरावर. आणि इकडं आपल्याला जायचं आहे जिथं तो धबधबा असू शकतो. एकदम जर जोरात पाऊस असेल ना तर तुम्ही इकडे येत नका जाऊ, कारण की घनदाट आहे इथं आणि ढगफुटी वगैरे झालं तर तुम्हाला माहिती आहे रायगडावर काय झालं, मला माहीत नाही तिथं मनुष्यहानी वगैरे झाली का नाही, पण ते दृश्य एकदम भयानक होतं. तर अशा वेळेस येत नका जाऊ. आणि ढग पण ह्याला लागलेले असतात ना, खाली आलेले असतात, ते खूप उंचावर आहे आपण. ते बघितलं सिटी मागं दिसते तुम्हाला सिटी, मला माहीत नाही कॅमेरामध्ये दिसेल का नाही, मला ती इथून क्लिअर दिसते. तर इथं वीज वगैरे कडाडली तर ते खतरनाक आहे, त्यामुळं अशा ठिकाणी येत नका जाऊ पावसाळ्यामध्ये, एकदम ह्याच्यामध्ये येत नका. आता मग कसं सुरक्षित होतं म्हणून आलो, नाही तर मी पण आलो नसतो इथे, कारण की मी जीव धोक्यात कधी टाकत नाही. आणि कसं माहिती आहे अशा ठिकाणी बघा, आता इथं आलं मी जिथं धबधबा बोलत ना, पण सध्या पाऊस नाही. हे बघा थोडंसंच पाणी येतं इथून, हे बघा, आणि इथून घसरून पडू शकता तुम्ही. आणि खाली एकदम दरी आहे. आणि ते बघा समोर सिटी आणि ते मुळगावचं मंदिर आहे. तर अशा ठिकाणी येताना जपून, थोडासा पाय घसरला तर जीव जाईल. आता मी तिथं पुढं जाणार नाही आहे, कारण तो मूर्खपणा आहे अशा ठिकाणी जायचं म्हणजे. पण किती सुंदर दिसतं बघा. माझ्या पायाला चिलटे एवढे त्रास देतात आहे ना. हो हो, इथे बसू शकतो, पण इकडून बिलकुलसुद्धा पाणी नाही. हे बघा इथं त्यांनी पाणी अडवण्यासाठीच केलेलं आहे हा इथे, पण सध्या पाणीच नाही तर कुठे देईल. आता या व्हिडिओला टायटल मी काय देणार आहे, पाऊस पण नाही धबधबा पण नाही. <laughs> आता काय टायटल देऊ? किती एक्सायटेड होतं, मला वाटलं की इथं पाणी वाहताना दिसेल वगैरे, पण असं काहीच नाही. आता बघा थोडंसं, हा काय एवढा काय खास पाऊस नाही, ह्यानी काय फरक नाही पडणार, कळलं का? हा काहीच नाही, काहीच नाही. एवढा धोधो पाऊस असताना इथं दरवर्षी इथे यायला पण घाबराल. हे वा थोडासा आलाय, थोडा इथं थांबूया आता. तसा रेनकोट घातलाय मी. आणि अजून एक मित्रांनो, अशा ठिकाणी उभं राहायचं नाही पावसामध्ये, नाही तर फोर्समध्ये पाणी आलं ना तर मी वाचणार नाही. तसं त्यांनी अडवलेलं आहे, पण फोर्समध्ये पाणी आलं तर मग वाचू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे लोणावळ्याला ती घटना झाली, ती खूप मला वाईट वाटतं तो व्हिडिओ बघितला तरी. खास कर नाही का ते लहान बाळ होतं त्या बाईच्या हातामध्ये. पण काय करणार, निसर्गाच्या ताकदीसमोर काही करू शकत नाही आपण. त्यामुळं अशा ठिकाणी आता इथं काही खतरा नाही, पण तरी पण मी तिथं उभा नाही राहिलो. तो मूर्खपणा नाही करत मी, कधीच नाही करत.
आणि इथं कोणी नाही, त्यामुळं अशा ठिकाणी जाल तेव्हा जपून. आता इकडे जाऊया त्या कातळाकडे. तुम्हाला ते कातळ परत दाखवतो. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तसं मी, पण ते कातळ परत दाखवतो मी. अरे एखादा अजगर बिरगर दिसला पाहिजे ना, मस्त होईल. लांबून बघू शकतो ना आपण, शूट करू शकतो त्याला. इतर वेळा दिसतात हा का, इतर वेळा आम्हाला पहिले जॉगिंग बिगिंगला जायचो ना, आम्हाला अजगर वगैरे दिसायचे. आता एक पण नाही. काय बॅड लक यार, तेव्हा यूट्यूबर नव्हतो मी <laughs> 24 वर्षापूर्वी. बॅड लक, बॅड लक, त्या यूट्यूबर नव्हतं, यूट्यूबर कसा असेल मी. हा इथे पण बांध बांधून ठेवला आहे. आणि आता चाललो आपण तिकडे कातळाकडे. जास्त लांब नाही ते, पण त्या कातळाकडे जाऊ. इथंच तो पिटबुल भेटला होता मागच्या वेळेस मला, तो बेचारा खूप दमला होता. आता पुढे जाऊ. पाऊस आता येते, मजा वाटते असे पावसामध्ये फिरायला. हा किती घनदाट झालेलं आहे. थंडीमध्ये एवढं नसतं, पण आता थोडंसं आहे. आणि पाऊस पडला आहे थोडाफार, म्हणजे झिमझिम तेवढं बास आहे ना झाडं उगवायला. काचेवर पाणी पडलं असेल त्याबद्दल सॉरी, पण ती मजा जाईल ना जंगलामधून फिरण्याची. <laughs> सारखं सारखं काच पण पुसू शकत नाही मी, तो फील यायला पाहिजे किती डेंजरस आहे. इथे जरा रेतीसारखी माती ना, त्यामुळे चिखल नाही, बिलकुल नाही. आह मस्त वरतून पाऊस, जंगल, फिरायला काय मजा येते. हा. ते बघा आलं कातळ. हा हे बघा, हे ते कातळ आहे दिसलं. हेच ते ठिकाण आहे जिथे पिटबुल भेटला होता. ते दादा त्याला घेऊन आले होते, इथंच बसले होते. आणि ते वाटावर पूर्ण झालं. त्यावेळेस पूर्ण पण झालं नव्हतं ज्यावेळेस मी मागच्या वेळेस आलो होतं. आता बा उभं केलं टाटा पॉवरनी. एवढ्या डोंगरावरती कसे त्यांनी क्रेन वगैरे आणल्या, बापरे किती उंच आहे बापरे. बघितलं ना तुम्ही तिथून शहर किती खाली तरी आणलं. मस्त ठिकाण आहे, हिडन, एकदम हिडन प्लेस आहे. हां कोणच नाही इथे, कोणच नाही, मी एकटा आहे, कोणच नाही. <laughs> त्यावेळेस होती लोक, कारण की ते काम चालू होतं. आता कोणच नाही इथे. आणि तिथे काही जाणार नाही मी आता, काय बघण्यासारखं नाही तिथे. पण हे मस्त आहे.
शेवटी मला टोपडं घालावंच लागलं, काय करणार. इकडं थोडा पाऊस आला आणि इकडं पाऊस का पडतो ना, डोंगर आहे म्हणून, नाही तर पुढं तुम्ही सिटीमध्ये बिलकुल पाऊस नसणार. इथं फक्त डोंगर आहे म्हणून इथं ढग अडतात म्हणून पाऊस पडतो या ठिकाणी पूर्ण कर्जतपर्यंत. नाही तर इकडं पण पाऊस आता कमी आहे, खूप कमी आहे. आणि मुंबईतली जी लोकं आहे ना त्यांनी समजून जा, ठाण्यामध्ये पाऊस नाही पडला की तुम्हाला पाण्याची टंचाई येणारच. आणि तानसा, बारवी सगळे डॅम इथं अजूनसुद्धा खाली आहेत. तर यावर्षी ऑगस्ट, सप्टेंबर, पुढचा महिना ऑक्टोंबरमध्ये पडला तर पडेल, तर ते भरले नाही धरणं तर वाट लागली. मग आता इथून निघतो. हे बघितलं ठिकाण मस्त आहे. आता इथं थांबू शकत नाही जास्त, घरी जावंच लागेल. जाऊशी वाटत नाही निसर्गामध्ये आल्यानंतर, मला खूप आवडतं असं वातावरण. तो बघा डोंगर कसा ढगाआड गेला आहे, दिसतो आता. कधी कधी एवढं गडद असतं ना, दिसत पण नाही तिथे डोंगर आहे म्हणून. आता थोडे काळे काळे ढग दिसतात, पण ते एवढे नाहीत की धोधो पाऊस पडेल, त्यामुळं काही म्हणजे टेन्शन नाही. चला आता घरी निघूया. चढताना काय वाटत नाही, पण उतरताना नाही का खूप वाट लागते. आणि प्रॉब्लेम काय झाला माहिती का, मी चप्पल घातली, असे शूज वगैरे सँडल वगैरे काय घातले नाही. ग्रीप थोडीफार बसते, पण ते चप्पलीने त्रास होतोय मला, चप्पल तुटायची बिटायची. आणि चष्मा आतमध्ये ठेवला आहे, सारखं पाणी पडतं म्हणून. <laughs> तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आता मी घरी निघतो आणि मला भूक पण लागली आहे. संध्याकाळचे नाही, संध्याकाळी नाही झाली, पण चार वाजलेत, तर आता घरी निघायला पाहिजे. काही वेळाने जर पाऊस जोरात आला तर अंधार पडेल इथं. <laughs> तर प्लीज शेअर करा व्हिडिओ, कमेंट जरूर करा. ओके, सांगा बाबा तुम्हाला कसे वाटतात ते व्हिडिओ माझे. मी बनवतो, वेगळे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्हाला आवडतात का नाही हे मला तुमच्या कमेंटवरूनच कळेल. तर प्लीज ते करा, शेअर करायला पण विसरू नका, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. ओके, आणि अजून एक गोष्ट विसरलो, माझे जुने व्हिडिओ पण बघायला विसरू नका, ते पण बघा. त्यावेळेस कसं माहिती का, माझा चॅनल मोनोटाईज नव्हता, त्यामुळं आता जर बघाल तर मला फायदा होईल. हा फ्री चॅनल आहे, तुम्ही जर माझा चॅनल बघाल तरच मला फायदा होईल. तर प्लीज तेवढा करा माझ्यासाठी. ओके, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.